Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार आज म्हणजेच 5 ऑगस्टपासून श्रावण मासारंभ झाला आहे. हिंदू धर्मात श्रावणाला खूपच महत्त्व आहे. व्रत, सण, उत्सवाचा महिना म्हणून श्रावणाची ओळख असून या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमीसारखे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होतात. या महिन्यात ज्याप्रमाणे श्रावण सोमवाराला महत्त्व आहे त्याचप्रमाणे मंगळवारलाही विशेष महत्त्व आहे. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करत पूजा केली जाते. नवविवाहितांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. त्यानुसार यंदा श्रावण महिन्यातील पहिली मंगळागौर 6 ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे. आणि उद्या म्हणजे श्रावणातल्या मंगळवारी आपल्याला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आणि आपल्याला आशीर्वाद देणार आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुर्भाग्य, सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतात, जी प्रत्येकाने श्रावणातल्या मंगळवारी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कुलदेवता म्हणजे प्रत्येकाच्या कुळाची देवता होय. प्रत्येकानेच आपल्या कुलदेवतेची उपासना करावी. कुलदेवतेची उपासना केल्याने आध्यात्मिक शक्ती प्रसन्न होते. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. ज्याची कुलदेवता स्त्री असेल तेव्हा कुलदेवी असे म्हटले जाते आणि जेव्हा पुरुष असेल तेव्हा कुलदेवता असे म्हणतात. आपल्या कुलदेवाची पूजा नेहमी करावी, कारण कुलदेवता ही आपले नेहमी रक्षण करत असते. आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपल्या घरातील सगळे नेहमी आनंदी आणि सुखी असावे असे वाटत असेल तर आपल्याला कुलदेवतेची नेहमी पूजा, सेवा, आराधना आणि स्मरण करायचं आहे. आणि म्हणूनच श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. आपल्या कुलदेवीला कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहे. पण हे कुंकू अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. कुंकुमामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते.
ललित सहस्त्रनाम, श्री सुक्तम, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यायची आहे. तुम्ही ह्यामध्ये श्रीयंत्र घेतलं किंवा तुमच्याकडे सुपारी असेल तर ती घेतली तरीही चालणार आहे. आणि पळीने आपल्याला त्या मूर्तीवर किंवा सुपारीवर जलाभिषेक हा करायचा. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला त्या सुपारीला किंवा मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्याला देवीचं आवाहन करून पूजेची सुरुवात ही करायची आहे. लाल रंगाची फुलं वाहायची आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवीचं नाव घेत आपल्याला चिमूटभर कुंकू वाहायचं आहे. पण हे कुंकू व्हायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला मृगी मुद्रेने हे कुंकू जे आहे ते वाहायचं. आता मृगी मुद्रा म्हणजे काय, तर आपल्या उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट व अनामिका ह्या तीन बोटाने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू वाहायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर कुंकवाने स्नान हे घालू शकतात. अशा रीतीने आपल्याला हे कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यामुळे मूर्तीमध्ये दैवत्य येते. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला मूर्तीला पहिल्या स्थानावर जिथे देवीला देवघरामध्ये आपण ठेवलेलं होतं तिथे ठेवून द्यायचं आणि जे वाहिलेलं कुंकू आहे ते आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि हे कुंकू आपल्याला दररोज आपल्याला कपाळावर लावायचं आहे. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर आपल्याला हे कुंकू जे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर लावायचे. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणून सुद्धा लावतात. एकदा देवीच्या पूजेमध्ये हे कुंकू वापरल्यानंतर ते पुन्हा आपल्याला देवघरामध्ये पूजेमध्ये वापरता येणार नाही आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुलदेवीची आपल्यावर भरभरून कृपा होते आणि जर आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न किंवा दारिद्र्य हे राहत नाही. आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबावर अखंड माताची कृपाही होत असते. म्हणूनच प्रत्येकाने श्रावणातल्या मंगळवारी आवर्जून देवीची ही प्रभावी सेवा जी आहे ती करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.